मुलुंड पोलिसांनी फेक इंटरनॅशनल कॉल सेंटरचा पर्दाफाश करत पाच जणांना अटक केली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सागर राजेश गुप्ता नावाचा आरोपी मुलुंड कॉलनी, मुलुंड पश्चिम येथे बनावट कॉल सेंटर चालवत होता. आरोपी आणि त्याचे साथीदार स्वतःला लोन ऑफिसर म्हणून ओळख देत अमेरिकेतील आणि कॅनडातील नागरिकांची फसवणूक करत होते. फसवणुकीद्वारे त्यांनी गिफ्ट कार्ड्स आणि क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून पैसे उकळल्याचे तपासात उघड झाले. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन लॅपटॉप, अकरा मोबाईल फोन, दोन राउटर्स आणि शहात्तर हजार रुपये रोख रक्कम जमा केली आहे. या प्रकरणी सागर गुप्ता, अभिषेक सिंह, तनय धडसिंग, शैलेश शेट्टी आणि रोहन अन्सारी यांना अटक करण्यात आली असून सुरतचा प्रशांत राजपूत या आरोपीचा शोध सुरू आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय जोशी यांनी यावेळी सांगितले की आमच्या पथकाने वेळेवर मिळालेल्या माहितीवरून तातडीने छापा टाकत ही कारवाई केली. परदेशातील नागरिकांची फसवणूक करणाऱ्या या टोळीचा तपास सुरू असून आणखी आरोपींचा शोध घेतला जातोय.
काल दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी आम्हाला आमच्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की मुलुंड कॉलनी या परिसरात एक illegal call cent international call centre चालू आहे. त्या अनुषंगाने काल रात्री आम्ही आमच्या पथकासह सदर ठिकाणी छापा टाकला. त्या छाप्यामध्ये सागर गुप्ता नावाच्या इसमाच्या अंतर्गत इतर चार लोक असे आम्हाला त्या नमूद पत्त्यावर दोन लॅपटॉप, अकरा मोबाईल फोन्स, दोन राउटर आणि काही कॅश रकमेसह आम्हाला तिथे मिळाले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत असं निष्पन्न झालं की ते अमेरिका आणि कॅनडा या ठिकाणी ई सिमच्या माध्यमातून तिकडील नागरिकांना लोन देण्याच्या अनुषंगाने मेसेज करत होते. हे लोन पेडे स्कीमच्या मार्फतीने विदाऊट एनी कोलॅटरल्सच्या माध्यमातून एका दिवसात सँक्शन होणारं लोन होते. त्या लोन ज्या इसमांना पाहिजे होते ते इसम ह्यांना त्यांच्या मोबाईलवरून कॉन्टॅक्ट करत होते. त्या कॉन्टॅक्ट करण्याच्या माध्यमातून लवकर लोन पाहिजे असे आमिष दाखवल्याने त्यांच्याकडनं प्रोसेसिंग फीसच्या माध्यमातून गिफ्ट कार्ड घेत होते. त्या गिफ्ट कार्ड त्यांच्याकडून त्यांना मिळाल्यावर ते गिफ्ट कार्ड सुरत येथे पाठवून त्या गिफ्ट कार्ड रिडीम करून त्यांचे प्रोसेसिंग फीज ते स्वतः घेत होते आणि त्यांची फसवणूक करत होते. त्या अनुषंगाने आम्ही पाचही इसमांना अटक केलेली आहे. त्यांना आम्ही आज रोजी कोर्टात रिमांडकामी हजर करतो. ई सिम हे इंटरनॅशनल सिम कार्ड अमेरिका या येथून त्यांना सुरत हे या ठिकाणी त्यांचा एक साथीदार आहे जो अशाच प्रकारचे इलिगल सेंटर्स चालवतो. त्या इसमानी ह्यांना ई सिम प्राप्त करून दिलेले आहेत. ते ई सिम प्राप्त केल्यानंतर जी अमाऊंट रिडीम होणार होती ती देखील तो सुरतमधनंच रिडीम करून पाठवत होता. आता आमच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये हे ई सिम त्या इसमांकडे कसे प्राप्त होत होते हे निष्पन्न होईल. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करू.
या कारवाईमुळे मुलुंड पोलिसांनी आंतरराष्ट्रीय ऑनलाईन फसवणूक रॅकेटला मोठा धक्का दिलाय. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.